नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीमार्फत एकूण एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची पीक विमा मदत मंजूर करण्यात आली आहे. या संदर्भात शासन आदेश अर्थात जी आर सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, हे सहा जिल्हे कोणकोणते आहेत आणि एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, ही माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, खरीप दोन हजार तेवीस हंगामात राज्यात एकूण साधारण सात हजार सहाशे एकवीस कोटी विमा नुकसान भरपाई मंजूर झाली होती. पीक विमा हप्त्याचे एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान भरपाई झाल्याने विमा कंपनीमार्फत रुपये पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी शेतकऱ्यांच्या खाती जमा करण्यात आली होती. तर उर्वरित नुकसान भरपाईपैकी एक हजार नऊशे सत्तावीस कोटींची नुकसान भरपाई ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने जमा करण्यास मान्यता देण्यात आली. आजच याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जिल्हानिहाय शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाई अशी वाटप होणार. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहाशे छप्पन कोटी रुपये मंजूर झाले आहेत. तर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चारशे सत्तर कोटी रुपये मंजूर झाले आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सातशे तेरा कोटी रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोन कोटी सहासष्ट लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सत्तावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अठ्ठावन्न कोटी नव्वद लाख रुपये मंजूर झाले आहे. तर असे एकूण या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची मदत या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. अशी माहिती मित्रांनो आपले राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीमार्फत एकूण एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची पीक विमा मदत मंजूर करण्यात आली असून या सहा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.